नमस्कार लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्हाला आता eKYC करणे बंधनकारक झालेले आहे. तुम्ही eKYC पूर्ण केली नाही तर तुम्हाला 1500 रुपयाचा जो हप्ता मिळतो तो येणार नाही. eKYC तुम्ही एका मिनिटामध्ये तुमच्या मोबाईलवरती करू शकता, तुम्हाला कुठेही जाण्याची आवश्यकता नाही. जर कोणाला eKYC करण्यास प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही आमच्या सेंटरला व्हिजिट करू शकता किंवा जर तुम्ही दूर असेल तर तुम्ही आमच्या या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल करून तुमची eKYC पूर्ण करून घेऊ शकता. तर चला महिलांना, आपण eKYC पूर्ण कशी करायची मोबाईलवर बघूया. तर सर्वप्रथम मित्रांनो, आपल्याला गुगलला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही साईट आपल्याला सर्च करून घ्यायची आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला अशा प्रकारे डॅशबोर्ड दिसेल. या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लाभार्थी eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी क्लिक करा, या ठिकाणी आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला लाभार्थ्याचा आधार क्रमांक म्हणजे आपल्याला महिलेचा आधार क्रमांक या ठिकाणी एंटर करून घ्यायचा आहे. आधार नंबर एंटर केल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्याला कॅप्चा फिल करून घ्यायचा आहे. कॅप्चा फिल केल्याच्या नंतर या ठिकाणी दोन पॉपअप दिसतील, मी सहमत आहे आणि मी सहमत नाही. तर मी सहमत आहे या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर OTP पाठवा या पर्यायावरती आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपल्याला OTP enter करून घ्यायचा आहे. साईटला खूप वेळ लागत असल्यामुळे आपण रात्रीच्या वेळेस किंवा सकाळच्या वेळेस आपण आपली KYC पूर्ण करू शकता. यानंतर सबमिट करा या पर्यायावरती आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. यानंतर eKYC पूर्ण करण्यासाठी तुमच्या वडिलाची किंवा पतीची तुम्हाला माहिती द्यायची आहे, तर बाहेर क्लिक करून घ्यायचं आहे. यानंतर या ठिकाणी आपल्या वडिलांचा किंवा पतीचा आधार क्रमांकच या ठिकाणी एंटर करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला कॅप्चा या ठिकाणी एंटर करून मी सहमत आहे या पर्यायावरती क्लिक करून OTP पाठवा या पर्यायावरती क्लिक करून घ्यायचं आहे. या ठिकाणी OTP enter करून सबमिट करा या पर्यायावरती आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. यानंतर eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी माहिती द्या असा पॉपअप आपल्याला दिसेल.
त्यानंतर आपल्यासमोर पुढचा डॅशबोर्ड ओपन होणार आहे. तर 1 नंबर या पर्यायावरती माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्त नाही, याचा लाभ घेत नाही असा आपल्यासमोर पर्याय दिसेल. तर या ठिकाणी निवडा या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर होय हा पर्याय आपल्याला निवडून घ्यायचा आहे. दोन्ही ठिकाणी आपल्याला होय होय असे निवडून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपल्याला जात प्रवर्ग विचारला जाईल. या ठिकाणी आपली कास्ट सिलेक्ट करून घ्यायची आहे. आपला जातीचा प्रवर्ग या ठिकाणी प्रविष्ट केल्याच्या नंतर या ठिकाणी माझ्या कुटुंबातील केवळ एक महिला व अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे हा पर्यायावरती आपल्याला या ठिकाणी होय या पर्यायावरती क्लिक करून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, या दोन्ही ठिकाणी आपल्याला होय होय असा पर्याय निवडून घ्यायचा आहे. उपरोक्त अनुक्रमांक 1 व 2 मध्ये माहिती देण्यात आलेली असून ती खोटी आढळल्यास दिलेल्या कारवाईस पात्र राहील या पर्यायावरती आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर सबमिट करा या बटनावरती आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुमची eKYC पूर्ण झालेली असेल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. काही अडचण आल्यास वर दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.